नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणी मातेचा स्वर्गीय विवाह सोहळा. विठ्ठल रुक्मिणी मातेच्या विवाह सोहळ्यानिमित्त विठ्ठल मंदिर व लग्नविधी असणारा विठ्ठल सभा मंडपास आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे. वसंत पंचमी निमित्त विठ्ठल रुक्मिणी मातेचा विवाह सोहळा आकर्षक फुलांच्या सजावटीनं मंदिर सजलं. आज वसंत पंचमी अर्थात श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या विवाह सोहळ्यानिमित्त श्री विठ्ठल मंदिर व लग्नविधी असणारा विठ्ठल सभा मंडपास आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे. वसंत पंचमीच्या शुभमुहूर्तावर आज श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचा शाही विवाह सोहळा दुपारी संपन्न होतोय. त्यानिमित्तानं पुणे येथील भाविक भारत भुजबळ यांनी विठ्ठल मंदिराला आकर्षक फुलांची सजावट केली आहे. मंदिराला फुलांची आकर्षक सजावट करण्यासाठी सुमारे साडेतीन ते चार टन फुलांचा आणि एक टन ऊसाचा वापर करण्यात आलाय. या सजावटीमध्ये जिप्सी, डीझी, सूर्यफूल, गुलाब, रेड गुलाब, पांढरा गुलाब, पिंक गुलाब, पिवळा गुलाब, जरबरा, ऑर्किड, जिनियम, तगर, गुलछडी, कामिनी, तुक्स, गोंडा, बिजली, अस्टर, शेवंती, पासली, काडी, गिलाडो, डिरशणा अशा फुलांचा वापर करण्यात आलाय. श्रींचा गाभारा, विठ्ठल सभा मंडप, श्री संत नामदेव महाराज पायरी, उत्तरद्वार, सोळखंबी, रुक्मिणी सभा मंडप, मिरवणूक रथ या ठिकाणी सजावट करण्यात आली आहे. याकरता सुमारे शंभर कारागिरांनी रात्रभर परिश्रम घेतले.
बल्लाळो मुरुडं मामो रांजण संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलम सुमुहूर्त सावधान.